श्री राम समर्थ प्रपंच हे साधन परमार्थ हे साध्य मी प्रपंचासाठी नसून करता आहे ही दृढ भावना ठेवावी मी करता जगतो असे न म्हणता करता जगतो असे म्हणूया मग रामाचेच गुण अंगी येतील आपण प्रपंचाकरता जगतो म्हणून प्रपंचाचे प्रपंचा गुण अंगी येतात म्हणून भगवंताकरता जगावे प्रपंच हे साधन आहे परमार्थ हे साध्य आहे प्रपंच कुणाला सुटलाय पण साधू त्याचा सदुपयोग करतात आम्ही तसा करत नाही म्हणून परमार्थ साधत नाही जगात तीन गोष्टी दुर्मिळ आहेत मनुष्यजन्म संत समागम आणि मुमुक्षुत्व जन्म हा परमार्थ करताच आहे विषय भोगासाठी नव्हे परमार्थाची तळमळ लागली पाहिजे तळमळ उत्पन्न झाल्यावर मन शुद्ध झाल्यावर राम भेटेलच समयी लावली पण तेल वरचेवर न घातले तर ती विझेल स्मरणरूपी तेल वारंवार घालावे मग परमार्थ दिवा कायम राहील परमार्थ हा मुख्यतः अनुभवाचा आहे पंढरपूरला जायचं असेल तर वाट चालू लागले पाहिजे मग वाटेत कुणीतरी वाट दाखवणारा भेटतोच निदान पाट्या तरी आढळतात आम्ही परमार्थ मार्गावर प्रत्यक्ष चालूच लागत नाही मग वाटाड्या कसा भेटणार परमार्थ मार्गावर गुरु खास भेटेलच म्हणून रामाचे अखंड स्मरण ठेवून परमार्थाला लागूया आचार आणि विचार यांची सांगड असावी पोथीत जे ऐकतो ते थोडे तरी कृतीत येणे जरूर आहे पोथी वाचल्यानंतर जेवढे कळले तेवढे तरी आचरणात आणण्याला काय हरकत आहे जे कळणार नाही तेही पुढे हळूहळू कळेल घरातून बाहेर पडल्यावर एकदम मुक्कामाचे ठिकाण दिसत नाही प्रथम एक रस्ता मग दुसरा मग तिसरा असे करता करता आपण मुक्कामाला पोहोचतो त्याप्रमाणे पोथीतले सगळे कळले नाही तरी जे कळले तेवढे तरी कृतीत आणूया दृढनिश्चयाने एक एक मार्ग आक्रमत गेलो तर मुक्कामाला खास पोहोचू म्हणून भगवत स्मरणाला जपले पाहिजे त्याला प्राणापेक्षाही जास्त समजून सांभाळावे संत सद्गुरू आणि शास्त्र यांच्या वचनावर दृढ विश्वास ठेवावा तिथे बुद्धिवेद होऊ देऊ नये याप्रमाणे वागले तर प्रपंच रूपच होईल मी रामाचा म्हणणे हाच परमार्थ अहम बुद्धी ठेवणे हा प्रपंच परमार्थात अहंकार मिसळला की तो प्रपंचच झाला उलट प्रपंचातला अहंकार दूर झाला की तो परमार्थच संसाररूपी वृक्षाला अभिमानाचे पाणी आम्ही वारंवार घालतो म्हणून तो इतका फोफावला हा मूळ अभिमानच नष्ट केला पाहिजे खरा करता ईश्वर असताना जीव विनाकारणच मी करता असे मानतो झाडाचे पान रामा वाचून हालत नाही देहाचा योगक्षम तोच चालवतो मी करता नसून राम करता ही भावना वाढवणे हीच खरी उपासना आजचे बोधवचन कर्तृत्व न घेईल तर जीव सुखदुःख भोगणार नाही जानकी जीवन स्मरण जय जय राम